बैलगाडी मारा. गाड्या सुटल्या. सेमी फायनल 2 सुटला आणि 10 गाड्या लढत चालू आहे.
कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचंही नाही,
कारण हा 8 पायाचा माळा आहे.
बघा कसा धुरळा उडतोय 2 मध्ये.
बैला बरोबर ड्रायव्हरचाही कस पण आलाय.
अलीकडे 302, पलीकडे राजा, दोघात लढत लढत लढत.
दोघा सुंदर अशी लढत लढत झाली. आड्याल सिकंदर आणि पड्याल राजा, दोघा सुंदर अशी अटी तटीची लढत.
अलीकडे बट्या आणि पलीकडे बावधनकरांचं लक्ष, पलीकडे अच्युत, अलीकडे अक्षय, दोघात लढत.
निकाल थर्ड अंपायरकडे.
पलीकडे रेटऱ्याचं रन मशीन आणि अलीकडे बनवडीचं रन मशीन, दोघात लढत, काटा किर लढत झाली.
16-3 16. हे गाड्या सोडा गेले. 16-3 16.
सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 10 वर धावलेली गाडी.